तुम्हाला माहिती आहे का, हनुमान जेव्हा हिमालयातून संजीवनी बुटीचा पर्वत घेऊन येत होते तेव्हा त्याचा अर्धा हिस्सा कुठे पडला होता? तर चला आज आपण त्याच पर्वतावर जाणार आहोत. तर तुम्ही पण या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि या किल्ल्याचा अजून खूप काही इतिहास लपलेला आहे, आज तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि पुन्हा कसा या किल्ल्यावर झेंडा फडकला याबद्दल पण तुम्हाला माहिती देऊ. तर चला व्हिडिओमध्ये आपल्या जोडले राहा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ तुम्हाला थंबनेल बघून समजत असेल, आपण चालून द्रोणागिरी फोर्टवर. त्या फोर्टचा रहस्य पण आहे, तुम्हाला समजेल व्हिडिओमध्ये पुढे जाऊन काय आहे. तर चला आपण डायरेक्ट जाऊ, आपल्यासोबत मित्र पण आले आहेत. चला आता आम्ही सर्वजण आलेलो इथे डाऊन नगरमध्ये. आता इथून गावातून असा रस्ता आहे डायरेक्ट डोंगराकडे जाण्यासाठी आमचं. तर चला आता डायरेक्ट वरती जाऊ. आताच फासण्या फासफूस करायला लागले सरांच्या. बघा हे बघा, आता इथून आपल्याला सरळ जायचं आहे डायरेक्ट वरती डायरेक्ट. तर चला डायरेक्ट भेटू आपण वरती. अरे आता दमलू, टायमिंग काय भाई, जावा जा.
चिकन वगैरे घ्या.
आमचे बंदे लोक गेले बाबा, मला पण जाऊ दे. बघा इच्छा अख्खा उरून दिसते. नाही थोड्या अजून वरती जायचं आहे आम्हाला, डायरेक्ट टोकावर वरती आहे सगळा. अरे भाई काय 30 रुपये रिटर्न. रिटर्न कसलं मग आता रिटर्न आता कोण जाते आता कसं भाई के 30 रुपये रह गए दुकान के इसका राज राज पाहिजे आपण पैसे तर आलो नसती. इथं पुढे आता हनुमंताचं मंदिर पण आहे, आपण बघूया आता वरती. इकडे झाला, इकडे आलो सर. अजून आपल्याला 40 एक मिनिटं वरती जायचं आहे दमलून. इथं हनुमंताची मूर्ती पण आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही मंदिराजवळ आल्यावर किल्ल्याबद्दल माहिती बघू शकता हो, तुम्हाला दाखवत आहे. हे बघा माहिती, तुम्ही पॉज करून वाचू शकता हो. तर चला आपण डायरेक्ट आता इथून डायरेक्ट आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. सर हसताव काय, चला सर पहिल्यांदा व्लॉगमध्ये, पहिल्यांदा काय 4-5 वेळा आलं असेल नाही. चला सर, कसं वाटते मग तुम्हाला इथे येऊन? एक्सायटेड आहे का नाही?
अजून आम्हाला झाला आहे 30 मिनटं झालं आणि इथंच हातात फासण्या फापसूस फासण्या फापफूल करायला लागल्या. सरांचा कधी करता भाईने टी शर्ट पण घाले, गरमी फुल.
हवा खुल्ला खुल्ला वाटतंय बघ.
तो बघा ये रस्त्यातून आलो ना आम्ही, अजून वरती जायचं आहे आपल्याला. तर चला आपण डायरेक्ट आता जाऊ वरती आणि काय काय बघू. तिथे एक तोफ आहे ना, असा चर्च आहे वाटतं. काय आला भाई,
किती ठेवलं रे याच्यात? हातान वजन आहे.
पाणी काढ आपला.
पाणी इतके लवकर भाई दमलास? पाणी नको पिऊ, नाही तर मग परत ते पोट गोला होणार.
दमलू चल, उंबलं नाही ते पोट. भाईचा लुक बघू शकता तुम्ही, डेंजर.
गाडी बघ भाई.
आज भाईला सुट्टी आहे तर बोलू आज सकाळची बोलू चल.
सकाळी 8 वाजता कॉल, झोपलेलो होतो तो कॉल, बोलतो जावंच आहे आपल्याला.
लवकर येत होता पण इथं ऊन लागते.
आपला काय होप तुम्हाला माहिती झाले, लगेच आपण रेडी होतो कुठे पण जायला.
आता बोलू इच्छी अलिबागला चाललं, इच्छी अलिबागला जा, असं डेंजर आहे सगळं.
लगेच
हे बघा पुढं पण आहे ते डेंजर आहे. तरी दोन जण आले नाही, ते दोन माणसांसाठी काय.
दोन माणसासाठी मी काय नाही बोलू शकत, मी काय नाही बोलू शकत.
<laughs> एक माणूस असा आहे तो डायरेक्ट सगळी नाही म्हणून त्याला विचारलाच नाही. दुसरा माणूस असा मुडू असते.
कमेंट मध्ये सांगा डायरेक्ट नाव, कमेंट मध्ये नाव सांगा, तुम्हाला माहिती आहे.
कमेंटमध्ये सांगा. तुम्ही आमचा लाभ बघा असेल कोण कोण आमच्या नाश्ता रेग्युलर, ते आता नाही म्हणजे समजून जा कोण. आता इथं बोलताव नाही, फासण्या फासफूस करायला लागलं परत. चला डायरेक्ट आता आपण वरती टॉपला भेटू.
टॉपचा व्ह्यू तुम्हाला दाखवू.
नवीन असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ॲडव्हेंचर भारी आहे, कारण आपल्या इथं ऐतिहासिक डोंगर आहे, कोणाला माहिती नाही, त्याच्यासाठी आम्ही इथे आलो वरती. काय बोलता, काय बोलता सर? सरांना टाईमवर बोलला 8 वाजे बघा डायरेक्ट हल्दीची टी शर्ट घालून आलोय. आता इथं लोकेशन बघू शकतो, इच्छा आपल्या वरती जात आहे. चला थोडा एक खाई आहे इथं, पडला डायरेक्ट गेम ओव्हर. टाकू काय?
गेम भाई का गेम डायरेक्ट
हा एक इथे एक रस्ता गेलाय, इथे नाही जावता, एक सरळ जाऊ. चला विश्रांतीच्या प्लेसवर बस. आता विश्रांतीच्या प्लेसवर आलेलो होता मी. इथं बसायला आहे बघा, आणि इथं बसायला आहे. आमचा एक माणूस बसला आहे आणि इथं दमलोय. उन्हा चालू आहे म्हणून इतका दम लागते, नाही तर नसता लागला. इथं देवांच्या मूर्त्या पण आहेत, तुम्ही बघू शकता. दोन देवांच्या मूर्त्या पण आहेत. तर इथं जराशी विश्रांती करतो आणि नंतर वरती जाऊ. चला झाली बघा प्लेयरांची. सर काय दम दाखवा, दम दाखवा एक.
बेकार.
बस बस, बेकार दमलो. उन्हाच्या अजून सकाळच्या पाहिजे आता. तुम्ही असाल तर सकाळची या, पण आमचं माणसं उठत नाही. काय बोलता? मोठ्यानं बोल.
वरती बघा, अजून गावच आहे आपला किती.
वरती बघा, तिकडे जायचं आहे
आपला पाठचा माणूस बघा.
अजून, सर टॉपला जायचं आहे.
पाचच्या माणसाकडे बॅग दिली.
बॅग दिवस ना काय एका दमलू, अजून वरती जायचं आहे. बाई, नजारा तर मस्त आहे, पण फाफडा आणि फुल फुल आहे. म्हणून इथं थांबणं जरासा व्हिडिओ आहे, अशी व्हिडिओ अरे मी वरती जाते. हॅलो, चालू झाली.
काय?
सरळ सरळ आहे इथे कॅमेरा का?
कॅमेऱ्याचा आरू.
अजून 20च मिनिटं जाणार आहे अजून आम्हाला. वरती बघा, बेकार सरळ रोड आहे, दाखवा अजय, एकदम सरळ रोड आहे बघा. हा, आम्ही दमलेलो, आम्ही नाश्ता घेऊन झाला नाही, काय घेतल्याशिवाय आम्ही कुठं जातच नाही. हे बघा, पद्धतशीर स्टॅमिना आला पाहिजे, घरात जायचं आहे अजून.
नाश्त्याला वेपर खातात.
भाई, एक दाखव आपला कशी एनर्जी ड्रिंक बनवतोय.
हे बघा, काय जा इकडे पाठी कर, काय जात असेल तर इलेक्ट्रॉनिक पावडर पाहिजे, म्हणजे शक्ती वाढली पाहिजे. दाखवा वाटी दाखवा, विटामिन सी मिक्स करून दाखव, सीसी वाला नको, जीसी विसी नको.
अंड्याचे.
खूपच आहे सर, बसा तुम्ही पण.
थोडी विश्रांती घ्या.
शाबाश. आपले मित्रमंडळी काय सांगता बघा, एक सरळ रस्ता आहे. चला चला तुम्ही जावा पुढं. वाघ आणलाय ना आपण सोबत.
साठशी पण रस्ता आहे.
एक वरती सरळ गेला, एक असा क्रॉस गेलाय. नक्की जावा तर कुठचे आहे.
मोर्या, तू इच्छी करून दाखव आम्हाला.
हा, जा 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 सर, जा तुम्ही.
मी नाही चढू शकत.
बघू शकतो डायरेक्ट सरळ रस्ता आहे आपला, इकडं रस्ता दिसतो नक्की जा. अरे मॅच आहे रस्ता भाई. चल नियर चालाय, बघू शकता. बापरे बाप,
पोचायला
हाच एक हार्ड रस्ता वाटते मला.
हा मध्ये जास्त होत चाललेला
एनर्जी ड्रिंकची बाटली घेऊन, बापरे.
एनर्जी ड्रिंक.
चला आपण इकडून शॉर्टकट.
आपण शॉर्टकट वाले म्हणतो.
आता आम्ही शॉर्टकट चाललेलो आहोत. रुमाल विमाल घातलाय, तोंडाची सेफ्टी काला नको हलटून. चला आपण नाही आता शॉर्टकट बघू. अरे तो मॅचच रस्ता आहे बघा, यो रस्ता नाही, सेमच आहे. तर चला हर्ष बघा, बापरे फुर्ती देखो, हा मेरी फुर्ती देखो. अगला सर बघा, सर दमलं दमलं काय?
नाही.
चला असं वाटते मंदिर जवळ आलेली आपली. आता इथं आहे मला वाटते. इकडे बघू शकता उरण आहे. इकडे गाडी ठेवलं ना मी, अजून वरती जायचं. चला आता आम्ही असं पोहोचलो वाटते. स्वागत बुरुजाचं नाव दिलं आहे. अजून वरती जायचं आपल्याला. तर बघूया. हाय करा सर, शाबाश सर. जमलं बघा. काय बोलतो ना यार,
बेकार आहे, करणाऱ्यापेक्षा बेकार आहे.
चढायला मजा आली का नाही?
भरपूर मजा आली.
दमलो भाई, पाय का दमलो आहे. एनर्जी ड्रिंक पाहायचा टाइम झाला. या मारा एनर्जी ड्रिंक. आमची दमावशी समजू शकता. बघूया तर काहीच पाळणं झालेलं इथं 15 मिनिटातच. वरती प्लेअर बघू शकता तुम्ही कसं दमलोय. दमलो काय?
मी नाही दमलो, आता एनर्जी आली जाम.
मी नाही दमलो. तो दमला नाही, तो बोलतो इकडे बघा, तो बोलतो आता रायगड जाऊ इच्छी बोलतो, चालत बोलतो.
एनर्जी ड्रिंक पिली ना.
स्टॅमिना आहे. अरे आधी योच तर आधी कंप्लीट नाही बसतो चारदा. आता बघू आता वरती जाऊन. चला
यो सहावा दम असेल बोलतो बसा बोलतो आता.
पेटी पडली ना, पोहोचलो ना आम्ही
मंजिल आमच्या जवळ आहे.
लोकेशन पोहोचलो.
बघू शकता आता इथं सहावा दम आमचा चाललेला आहे. बोलतो बसा आपण आता बसायचं नाही, आता आपण मंजिल जवळ आलेलो. बघू शकता तुम्ही
हे काय
मंजिल आपली जवळ आहे.
बोट कर बोट
ही बघा ही मंजिल आहे आपली. चला आता मंजिल जवळ. ही घारे आहेत का काय?
धार
घार
पक्षी बघा,
देव.
पाणी आपला व्हायचं हिंद पिंज कुठे आहे माझ्या पाठी. आम्ही आज चालत होतो वरती. तर आता आपण मंदिरावर पोहोचलो, तर चला. बघू शकता आता आम्ही वरती पोहोचलेलो फॉर्टवर. इथं तोफ आहे बघा, जाम प्राचीन कालांची तोफ आहे, बघू शकता तुम्ही. कधीच आहे कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आपल्या उरणमध्ये आहे. असं कसं वाटलं इथे येऊन? मस्त नाही? आपल्या इथे एरिया आहे ना, आपल्याला माहिती नाही. आम्ही व्हिडिओ बघले आणि त्याच्या मार्फत आलो तिथं. हे बघू शकता प्राचीन काळांची तोफ आहे. आमचे दोन बंद दमलेले आहेत, आता त्यांना नंतर एनर्जी आले येतील. त्याला आपण सगळा फॉर्ट चेक करू कसा आहे. चला उरण बघू शकता तुम्ही, अशा उरण दाखवा आपल्याला.
उरण बघा कसं आहे, उरण मस्त.
तिथून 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 तिथून.
उरण अख्खा दिसतो.
काय बोलतो?
उरण अख्खा दिसतो.
पण तुम्हाला माहिती होतं का इथं फॉर्ट आहे तो आपल्या उरणमध्ये?
नव्हता माहिती.
मग तुम्ही कसे याच्या आलो मार्फत, कशा मार्फत आलो इथे तुम्ही?
हं?
आपले
आपले
आपले का आमचे? काय सर बोलता हा हर्षा,
झाला.
आपले
आपले बोलता सर. आम्ही सरांना आणला सकाळी घरी, इथं डिपी जवळ होते. तो चला घरून काय करता.
चला चल ते इकडे इकडे कॅमेरा कर.
आंघोळ पण नाही केली तसाच आणलाय.
तर चला आता तुम्हाला उरण आपला दाखवतो मी.
हे बघा इथं चर्च आहे, काय काय माहिती नाही, पण चर्चच वाटते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. चला आतमध्ये काय बघूया.
जय भवानी, जय शिवाजी.
आता इथं आतमध्ये आलो आम्ही, बघतो जाम प्राचीनच आहे. खिडक्या बघू शकता, एकदम प्राचीन आहे. तर बाहेर जाऊन बघू आपण. फॉर्टच्या आजूभोवताली बघू शकता परिसर तुम्ही, मस्त आहे. इथं सगळी सावली आहे. इथं बघू शकता तुम्ही आतमध्ये पाणी आहे, एकदम शुद्ध पाणी वाटते. झूम करून दाखवते, बघू दिसते काय. दिसत असेल तुम्हाला व्हिडिओ तर सांगा. याच्यावरती चढते. हे बघा इथं पाण्याचा व्यवस्था केलेली आहे, याच्या आतमध्ये पाणी आहे. आणि आमचा नियर तिकडंच काय काय करते काय माहिती. आता चला पुढे जाऊ. बघू शकता याची उरण अख्खा दिसते. काय बोलतो, इथून बघू शकता अख्खा नजारा दिसतो एक उरणचा. तुम्हाला अख्खा उरण बघा असेल तर इथे या, सगळा दिसेल. एक नंबर जागा आहे. आपण लांब लांब फोटो जातो, इथं आपल्या जवळच आहे नवी मुंबई उरणमध्ये. तर यावं असेल तुम्हाला मॅपची लिंक देईन असं कमेंटमध्ये, नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये. तर जागा तुम्हाला आवडली प्लेस तर या. सर कसं वाटलं इथे येऊन तुम्हाला?
एक नंबर वाटला अख्खा उरण दिसतो.
चला या. कडक रे अशाने. इथं बघू शकता तुम्ही अख्खा उरण दिसते. आपला इलाका आहे बघा, पूर्ण उरण दिसते बघा. इथून खाली गेलो का गणपतीचं मंदिर लागते वाटतं. तर आता इथून खाली जाऊ आम्ही, काय बघू नंतर. तर आता चला अख्खा फोर्ट बघून झाला आहे. इथं येऊन एक नंबर वाटला तुम्हाला व्हिडिओ असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण आता डायरेक्ट सिनेमॅटिक चालू करू. मगाशी आम्ही त्या साईड चालतो, आता जाताना वेगळ्या साईड चालून इथची बघू काय काय आहे.
आता पटापट जाऊ आम्ही, काय टेन्शन नाही.
नजारा वेगळा बघू आता.
नजारा बघा,
सर काय बोलता बघा म्हणजे
नजारा बघा इथे, नजारा खूप चांगला आहे, बघू
सर काय बोलता?
स्माईल बघा, कातील स्माईल स्माईल दाखवा.
शकता तुम्ही.
मन तुझी कातीला दावर झालं फिदा.
आता आम्हाला वाटलं एक्झिट आहे पण रस्ता नाही पाहिलं सांगणं काय झालं इथं,
रस्ताच नाही, थांबलोच नाही, पुढे काही दिसतच नाही.
रस्ताच नाही बघा. आम्हाला वाटलं इथूनच
रस्ता करू आपण, करू.
रस्ता करू का याला
इच्छे जाताना घाम फुटली बघ काटेरी.
नाही, एक काम करा, उद्या टाकू डायरेक्ट थांबायला गाडी दिली.
बाबा सर, सुपरमॅन आहे तुम्ही. तेव्हा इथं काटे आहे, तिथून रस्ता नाही. म्हणजे आलून दिवशी तर रिटर्न जाऊ द्या आता. चला चला, आता इच्छी काय अशी झाडानुशी.
चला,
चला चला हर्षल.
खूप मजा आली गाईज. तुम्ही पण इथे फॅमिली सोबत येऊ शकता आणि व्हिडिओ आवडले असेल तर भाईला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद. शाबाश शाबाश, काय स्पीच आहे सर. चला चला, Bye bye.
motivational.
Bye bye.